खोपोली येथील लॉयन्स क्लब ऑफ खोपोली यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला खोपोली महोत्सव 2026 उत्साहात सुरू झाला असून नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. 5 फेब्रुवारीपासून पंत पाटणकर ग्राउंड, केटीएसपी मंडळ येथे सुरू असलेल्या या महोत्सवात दुपारी 3 ते रात्री 9 या वेळेत नागरिकांची लक्षणीय गर्दी पाहायला मिळत आहे. महोत्सवातील प्रमुख आकर्षण म्हणजे दररोज एक बाईक जिंकण्याची संधी. "विन एक बाईक एव्हरी डे" या संकल्पनेमुळे तरुण वर्गात विशेष उत्सुकता निर्माण झाली आहे. तसेच 50 पेक्षा अधिक आकर्षक बक्षिसांसह भव्य लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले आहे. केवळ 30 रुपयांच्या प्रवेश कुपनवर दररोज वॉशिंग मशीन जिंकण्याची संधी उपलब्ध असल्याने महिलांमध्येही मोठी उत्सुकता दिसून येत आहे. महोत्सवात विविध business stalls, food stalls, shopping zone आणि मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. स्थानिक उद्योजकांना व्यवसायाची संधी मिळत असून नागरिक कुटुंबासह महोत्सवाचा आनंद घेत आहेत. आयोजकांच्या मते, पुढील दिवसांत प्रतिसाद आणखी वाढण्याची अपेक्षा असून खोपोली शहरासाठी हा महोत्सव सामाजिक आणि व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरत आहे.
सामाजिक विकास संस्थेचा आज आपण इथे स्टॉल लावलेला आहे. लायन्स क्लब ऑफ खोपोलीने जे आयोजित केलेलं आहे, तिथे आपण आज संस्थेच्या मार्फत आपण एक PPT तयार केलेली आहे. म्हणजे आजपर्यंत संस्थेने जे काम केलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण इथे एक लाईव्ह स्क्रीन लावलेली आहे. आणि संस्थेची नोंदणी, फक्त संस्था ही महिलांचीच आहे, तर नोंदणी करतोय आपण आज इथे. आणि नोंदणीमध्ये आज आपण त्यांना टी शर्ट प्रोव्हाइड करतोय आपल्याकडून. टी शर्ट, एक बॅग आहे आणि ID card आणि प्रमाणपत्र आपण संस्थेकडून महिलांना देतोय.
हा रेग्युलर चहा आहे. हा रॉयल कप सगळ्यात सुपिरियर क्वालिटी आहे. 100 वर्ष जुनी कंपनी आहे. त्याचबरोबर आपल्याला कमी रेंजला आहे. हा पेहलवान आहे, स्वान आहे, त्यानंतर हा मसाला टीही आहे. तर तुम्हाला हवा असेल तर इथे खोपोलीमध्ये खोपोलीवासियांसाठी जेवढे सुपर मार्केट्स आहेत इथे आणि शॉप्स आहेत त्याच्यामध्ये अवेलेबल होईल. त्याचबरोबर पुढे ग्रीन टीज पण आहे. हे सर्व ग्रीन टीज आहेत. आपल्याला तुलसी, लेमन हनी याचे सगळ्यांना फायदेच माहिती आहेत ग्रीन टीजचे. तर त्याचबरोबर डिटॉक्स पण आहे. डिटॉक्स हा डायजेशनसाठी खूप सुंदर चहा आहे आपल्याला. त्यामुळे जे जेवण जड वगैरे होतं, आपण काही वेगळे प्रकार करतो, तर त्यापेक्षा डिटॉक्ससाठी खूप चांगला चांगला आहे. त्याचबरोबर आम्ही हा आता जिरा लाईम हा नवीन इंट्रोड्यूस केला आहे मार्केटमध्ये. हा पण डायजेशनसाठी सुंदर आहे. जे आपण जिरा मसाला वगैरे सारखे काही प्रोडक्ट यूज करतो ज्यामध्ये शुगर्स असतात, तर यामध्ये तुम्हाला फक्त गरम पाणी घालायचं आहे, त्यामुळे शुगर फ्री आहे हा. त्यामुळे डायजेशनसाठी खूप चांगला आहे. हे जेवढे ग्रीन टीज आहेत तेवढे सगळे शुगर फ्रीवाले आहेत. त्याचबरोबर हा प्रीमिक्स आहे आमचा, हा मशीनसाठी आहे आणि हा सिंगल सॅचेट आहे.
हा आईस टी आहे. आपल्याला आता थोड्या वेळ दिवसाने आहे ना, आता गरमी चालू होईल, तर लहान मुलांसाठी पीच आणि आईस, म्हणजे पीच आणि लेमन दोन प्रकारचे आईस टी येतात आणि एक मसालेदार लिंबू, हे तीन प्रकार आहेत. हे आईस टी आहेत. हे तुम्हाला थंड पाण्यात प्यायचं आहे. त्याचबरोबर पुढे आपण जाऊया. हे प्रीमिक्स आहेत, ज्यामध्ये फक्त आहे ना गरम पाणी तुम्हाला घालायचं आहे. तुम्ही कुठे पिकनिकला जात असाल, कुठे गावी जात असाल, कुठे फॉरेन टूरला जात असाल, फॉरेन टूरला जाणारे आमचे कस्टमर खूप आहेत. त्यामुळे हा फक्त आहे ना तुम्हाला गरम पाणी अवेलेबल करावं लागतं आणि त्या गरम पाण्यात टाकायचं आहे. हा प्रीमिक्स आहे, यामध्ये चहा, साखर, दूध सगळं मिक्स आहे. त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा व्यतिरिक्त कोणाला कुठल्या चहावाल्याकडे जाऊन चहा प्यायची गरज नाही. हा तुमच्या हँडी आहे. हा बॅगमध्ये पण राहू शकतो. आतमध्ये 10 पाऊच आहेत. 10 पाऊच तुम्ही एक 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 कपला एक पाऊच अशा अशा प्रपोर्शनने तुम्ही यांना पिऊ शकता. आयोजित केलेला खोपोली महोत्सवामध्ये आमचा स्टॉल आहे. स्टॉल 8 नंबरचा आहे आणि या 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 इथे तुम्हाला regular teas, green teas, premix, detox आणि सगळ्या प्रकारचे आहेत ना तुम्हाला जे टीज आहेत ते या इथे अवेलेबल होतील. 5, 6 आणि 7 तारखेला हा महोत्सव आहे. तर तुम्ही इकडे या, आमच्या शॉपवर व्हिजिट द्या आणि नंतर फेस्टिवल संपल्यानंतर तुम्हाला खोपोलीमध्ये खोपोलीवासियांसाठी सगळ्या जेवढे शॉप्स आहेत तिकडे तुम्हाला हे टी अवेलेबल असतील.